maratha आंदोलकांना महाराष्ट्रभरातून मोठ्या संख्येनं मदत येते. भाकरी चपात्यांबरोबरच तांदूळ, गहू, पाणी, बिस्किट, मसाले, लोणचे हे साहित्य देखील येण्यास सुरुवात झाली आहे. आलेल्या मदतीचे ढीग लागतायत. प्रत्येक जिल्ह्यातल्या खेडेगावातून शेतकरी बांधव मदत पाठवतायत. आंदोलनाचे दिवस हे वाढू लागल्यामुळे उपासमार होऊ नये म्हणून हा मदतीचा ओघ सुरू झालाय.
महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं ही संपूर्णपणे मदत आहे ती या ठिकाणी येऊ लागलेली आहे. तुम्ही समोर पाहताय की कशा पद्धतीनं ही सगळ्या अन्नधान्य आहे, जेवण आहे ते अंथरण्यात आलेलं आहे. भाकरी समोर ठेवण्यात आलेल्या आहेत, चपात्या आहेत, वेगवेगळ्या डाळी ठेवलेल्या आहेत, चटण्या ठेवलेल्या आहेत, लोणचं आहे. त्यामुळे ही जी पूर्ण मदत आहे राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं, वेगवेगळ्या गावातनं, खेडेगावातनं आहे ते लोकांनी पाठवलेलं आहे. शेतकऱ्यांनी ही सगळी मदत पाठवलेली आहे. आलेलं साहित्य या मराठा आंदोलकांना आपण कसं पोचवायचं, त्याचं नियोजन कसं करायचं किंवा ते खराब होऊ नये याची काळजी कशी घ्यायची, याचा प्रचंड लोड आहे, प्रचंड ताण आहे तो आता मराठा समन्वयकवरती येऊ लागलेला आहे. त्यामुळे सध्या आपण पाहतो की आज चौथा दिवस आहे आणि आता हे जसं आंदोलन वाढू लागलेलं आहे तशी या आंदोलनासाठी आता मदत सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातनं येऊ लागलेली आहे. Vinayak Patil, ABP Majha, Navi Mumbai.
मुंबईच्या पूर्वमुक्त मार्गावर वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. सध्या तरी या मार्गावर वाहतूक कोंडी नाही. खासगी वाहनं आणि मराठा आंदोलकांची वाहनं देखील यावरून जाऊ दिली जात आहेत. त्यामुळे नऊ नंतर ऑफिस वेळ सुरू झाल्यावर परिस्थिती बदलू शकते असा अंदाज आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी akshay bhatkar यांनी, जाणून घेऊयात.